नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी गळपट्टी तयार करूयात. इथे मी मधोमध शिलाई घातलेली आहे. अस्तराचे दोन तुकडे होते त्याला. त्याच्यानंतर कॅनव्हास पेपर त्यावर ठेवून मधोमध परत एकदा शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यामुळे कॅनव्हास पेपर व्यवस्थित राहतो. आता झालं की दुमडण्यासाठी माझ्याकडे अस्तर नव्हतं बाजूने, म्हणून मी तो कॅनव्हास पेपर जरा कट केला आणि जादाचं का अस्तर जे होतं ते कापून दुमडून शिलाई घालायला सुरुवात केलेली आहे. पंचकोनी आकाराचा डीप गळा इथे मी डिझाईन करून त्याच्यात पॅच लावणार आहे. काठ थोडा असल्यामुळे तिथे मी थोडी जागा ठेवून पॅच तयार केलेला आहे आणि इथे मी मधोमध नॉच देऊन घेतलेला आहे. ही आपली झाली गळपट्टी. आता रोज नेहमीप्रमाणे मेन फॅब्रिक आणि अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इथे मी उलट्या साईडनं अस्तर जोडत गेले. व्यवस्थित शिलाई घालायची. ह्या ब्लाऊज पीस जरा सुळसुळीत असल्यामुळे जरा सटकत होता, त्याला व्यवस्थित करून करून मी शिलाई द्यायचं काम केलेलं आहे. ही ब्लाऊज डिझाईन आपण पैठणी साडीला देखील करू शकतो. काठपदराच्या साडीला पण छान दिसणार. जादाचं कापड मी इथे कापून टाकलेलं आहे. छान मोरपंखी कलरची कलरचा ब्लाऊज आहे. इथे माझा जादाचा कापड कापून झालेला आहे. आता आपण मध्ये मधोमध नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. नाही दिलात तरी चालेल, पण मधोमध रेषा मात्र मारायला विसरता कामा नये. त्याच्यानंतर तयार गळपट्टी अशा प्रकारे सरळ लाईनीत ठेवायची आणि शिलाई घालायला सुरुवात करायची. आपल्याला दिसत दिसतच असेल की डीप पंचकोनी गळा मी इथे रेडी करत आहे. त्याच्यानंतर मधला जो भाग होता तो कापायच्या आधी मी चेक केलं की व्यवस्थित लागला आहे की नाही, खात्री केली आणि मग मधला भाग कापून टाकला. यानंतर व्यवस्थित कापून झाल्यानंतर कॉर्नरला आपल्याला नॉचेस द्यायचे आहेत व्यवस्थित आणि गळा पलटवून दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. गळा पलटवताना जरा व्यवस्थित पलटवायचा, जेणेकरून अस्तर बाहेरून दिसणार नाही. व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची.
कॅनव्हास पेपरमुळे गळे उठून दिसतात, व्यवस्थित ताठ राहतात. इथे शिलाई झालेली आहे माझी घालून. आता आपण टक्स आखून घेणार आहोत. शिलाई माया ठेवून मधोमध टक्स साडेचार इंचाचा आखून घेतलेला आहे. डबल शिलाई देखील त्याला करून घेतलेली आहे. सेम दुसरा टक्स तसाच तयार करायचा आहे. आता आता मध्ये जो पॅच लावणार आहे काठपदराचा तो इथे तयार करून घेऊयात. अस्तर संलग्न होतं म्हणून मी इथे दोन तुकडे जोडून घेतले. त्रिकोणी आकाराचा हा पॅच येणार आहे. इथे जे खडे होते ते मी काढून टाकले आणि अशा प्रकारचे आणखी जरा मोठा पॅच तयार होण्यासाठी त्याला काठ जोडून ठेवला. एवढाच हाताला लावून सुद्धा एवढाच काठ शिल्लक होता, त्याचा संपूर्ण वापर मी इथे पॅचसाठी केलेला आहे. त्याच्यानंतर इथे पहिलं अस्तर ठेवलं काठावर, त्याच्यावर कॅनव्हास पेपर ठेवलं आणि जी शिलाई घालून घेतली. बाजूचा भाग कापून टाकला जादाचा आणि परत एकदा उलटवून दा दाब शिलाई घालून घेतली. साईडने देखील मी शिलाई घातलेली आहे आणि जादाचा भाग इथे कापून घेणार आहे. त्याच्या आधी अंदाज घेतला व्यवस्थित पॅच तयार झाला की नाही. बाजूचा भाग कापल्यानंतर सरळ मी व्यवस्थित त्याला ठेवलं आणि परत एकदा दाखवते की अशा प्रकारे दुमडून मार्किंग मी करून घेतलं. दोन्ही प्रकारे आपल्याला लावा लावता येतो पॅच, मार्किंग करून आणि मार्किंग न करता सुद्धा. इथे मार्किंग केल्यानंतर मी शिलाई घातलेली आहे, त्या पॅचपुरतीच शिलाई घातलेली आहे. पॅचला आपण वरून वर्तुळाकृती अशी लेस देखील लावू शकतो. इथे मी मार्किंग दोन्ही साईडने करून घेतलेलं आहे. आता दोन्ही साईडला आपल्याला लेस लावायची आहे. लेस लावताना कॉर्नरला चूण घालायची आहे आणि व्यवस्थित शिलाई देखील करून घ्यायची आहे. इथे पहिल्यांदा मी गळ्याला बाजूने संपूर्ण लेस लावणार आहे. जिथे कॉर्नर येतील तिथे चूण द्यायची आहे आणि शिलाई पूर्ण करून टाकायची. डबल शिलाई इथे करायची आहे, पण मी व्हिडिओ लांबतो त्यामुळे दाखवलेली नाही आहे. इथे परत डबल शिलाई डबल लेस लावून घ्यायची आहे. साधारण पाऊण ते एक इंच परच्या फरकाने इथे मी लावून घेतलेली आहे. खाली शिलाई माया ठेवली कंबरपट्टी कमरेला पट्टी लावण्यासाठी आणि अशा प्रकारे लेस लावून माझं माझी ब्लाऊज डिझाईन पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.